गर्भवती महिलेस बसमध्ये त्रास, ग्रामीण रुग्णालयात दाखल. याबाबत सविस्तर वृत्त असे की संभाजीनगर ते वाशिम बस क्रमांक एम एच झिरो सहा एस पंच्याण्णव सहासष्ट यामध्ये गर्भवती महिला आपल्या पतीसोबत काल प्रवास करत होती. प्रवास सुरू असतानाच अचानक पोटात दुखू लागल्यामुळे बसचालक वाघ व वाहक चव्हाण यांनी या महिलेला lonar तालुक्यातील बीबी येथील ग्रामीण रुग्णालयात भरती केले. यावेळी महिलेला जास्त त्रास होत होता. मात्र यावेळेस वैद्यकीय अधिकारी हजर नव्हते. येथील कर्मचाऱ्यांनी वरिष्ठांसोबत संपर्क साधून या घटनेची माहिती दिली. त्यावेळी वरिष्ठांनी बीबी येथील सानप हॉस्पिटलमधील डॉक्टर नितीप सानप यांना पाठवले. डॉक्टर आल्यानंतर अर्धा ते पाऊण तासानंतर महिलेची नॉर्मल डिलिव्हरी झाली. यावेळी महिलेने एका गोंडस मुलाला जन्म दिला. यावेळी डॉक्टर नितीन सानप यांना शेख मॅडम यांनी सहकार्य केलं. वाहन चालक व वाहन वाहकाच्या तत्परतेनं या महिलेची सुखरूप डिलिव्हरी झाल्यानं प्रवाशांमध्ये दोघांचंही कौतुक होत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी श्रीराम कुडकन. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
त्रास जास्त होत असल्यामुळं आम्ही त्यांना ग्रामीण रुग्णा रुग्णालय बीबी येथे दाखल केलेलं आहे.
अ, सर, आपला परिचय?
मी वाहक, नालासोपारा आगार, ए व्ही चव्हाण.
अ, आपलं driver, वाहक आपले?
चालक एन के वाय रापणाला सोपरागा.
मोडनिंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ hospital शेजारी सिटी सर्वे नंबर दहाशे एक्क्याऐंशी हा चौदा पॉईंट बहात्तर गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास चौसष्ट शून्य चारशे बेचाळीस आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल अठ्ठ्याण्णव साठ ब्याऐंशी शून्य तीनशे दहा.